चिचपल्ली पिंपळखुट नागरिकांना संतोषसिंग रावत यांच्या पुढाकाराने ब्लँकेट वाटप. मूल तालुक्यात मागील सहा दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे चिचपल्ली येथील तलावाची पाळ फुटून दोनशे नागरिकांच्या घरात पाणी शिरले. त्यामुळे गरीब नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घरातील जीवनावश्यक वस्तू, भांडे, धान्य आदी साहित्यांचे नुकसान झाले. याची दखल घेऊन चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंग रावत यांनी प्रत्यक्ष बाधित नागरिकांची व ग्रामस्थांची भेट घेऊन चर्चा केली व सहकार्य करण्याची ग्वाही दिली. त्यानुसार सत्तावीस जुलै रोजी भर पावसात चिचपल्ली आणि पिंपळखुट येथे जाऊन नागरिकांची भेट घेऊन स्वखर्चाने ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. यावेळी चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा नम्रता ठेमस्कर, चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गंगाधर वैद्य, माजी जिल्हा परिषद सदस्या मंगला आत्राम, सामाजिक कार्यकर्ते मधुकर मेश्राम, जिल्हा काँग्रेसचे महासचिव घनश्याम येणूरकर, कृषी बाजार समितीचे उपसभापती राजेंद्र कन्नमवार, संचालक किशोर घडसे व चिचपल्ली पिंपळखुट गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते.